नमस्कार. मस्त पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामध्ये सतत काहीतरी गरमागरम खाण्याची आणि पिण्याची इच्छा होत असते. तर आज मी तुम्हाला रेसिपी दाखवते मस्त असे गरमागरम चिकन मंचाव सूपची. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी घरच्या घरी तुम्ही इझिली बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला चिकनचा स्टॉक काढून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि चिकन घालायचं आहे. शक्यतो चिकन बोन असणारं म्हणजे हाडं असणारी जास्त घ्यायची आहे, त्यामुळे जास्त चांगला स्टॉक निघतो. त्यामुळे तेलामध्ये थोडंसं चिकन घालायचं, मीठ घालायचं, छान परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता इथे आपल्याला जेवढा चिकनचा स्टॉक हवा आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. म्हणजे छान चिकन शिजून शिजून जेव्हा ते पाणी अर्धं होतं तेव्हा त्याच्यामध्ये छान चिकनचा अर्क उतरलेला असतो. चिकनचा स्टॉक म्हणजेच आपल्याला चिकनचा अर्क उतरलेलं पाणी घ्यायचं असतं. त्यामुळे व्यवस्थित पाणी घालून छानपैकी झाकून ठेवून आपल्याला एक 15 ते 20 मिनटं तरी सहज हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे हे आता आपण इकडे चिकनचा स्टॉक काढायला बाजूला ठेवूया.
ह्याच्यावरच हे देते काच.
आता हा स्टॉक निघेपर्यंत आपण ज्या क्रिस्पी नूडल्स असतात त्या बनवूया. त्या रेडीमेडसुद्धा मिळतात किंवा तुम्ही बनवणार असाल तर बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये त्या नूडल्स बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. नूडल्सचं पाकिट मिळतं, त्या व्हीटच्यासुद्धा मिळतात किंवा ह्या येलोवाल्यासुद्धा मिळतात. आता या नूडल्स शिजताना याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून त्या स्टिकी होणार नाही, तशा मोकळ्या राहतील त्यासाठी. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान उकळू द्यायचं. ज्या पद्धतीने आपण मॅगी शिजवतो त्या पद्धतीने, अगदी जास्त नाही शिजवायचे, फक्त थोड्याशा उकळवून घ्यायच्या आहेत. आता या नूडल्स अशा पद्धतीने छान शिजल्या की त्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये त्यातलं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि ते छान आपल्याला पसरवून घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडंसं गार पाणी पुन्हा ओतायचं, जेणेकरून आणखीन त्या मोकळ्या मोकळ्या नूडल्स होतात. आता इथे मस्तपैकी चिकनचा स्टॉकसुद्धा निघालेला आहे, चिकनसुद्धा खूप छान शिजलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे तर हे सुद्धा पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे मी आता हा चिकनचा स्टॉक व्यवस्थित एका भांड्यामध्ये गाळून घेते.
आता हा आपला इथे चिकनचा स्टॉक तयार झालेला आहे, जो सूपसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता चिकनचा स्टॉक निघेपर्यंत मी बाकीचं कटिंग चॉपिंगचं काम करून घेतलं होतं. तर त्याच्यामध्ये आपण चिकन छान बारीक कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण, कोबी आणि थोडीशी कोथिंबीर. आता हा इथे चिकनचा स्टॉक रेडी आहे आणि ज्या नूडल्स आपल्याला तळायच्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित इथे ड्राय झालेल्या आहेत. आता आपण सूपची रेसिपी बघूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आधी आपल्याला बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि हिरवी मिरची जी अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. हे दोन्ही तेलामध्ये छान घालून आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन होईपर्यंत नाही, थोडंसं तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कोबी, कोथिंबीर आणि चिकन. हे छान फ्राय करत असताना तुम्ही आलं लसूणची पेस्टसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये मगाशी जे आपण स्टॉक काढण्यासाठी बॉईल केलेलं चिकन होतं ते सुद्धा मी इथे वापरते आणि हे सगळं छान मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला सॉस कोणते लागणार आहेत तर रेड चिली सॉस आणि soya sauce. Red chilli sauce आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे घ्यायचे आहेत आणि सोया सॉस 4 ते 5 चमचे जास्त घ्यायचा आहे, म्हणजे सोया सॉस आपल्याला जास्त लागणार आहे. आणि हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे चिकनचा स्टॉक, जो आपण मगाशी काढला होता. तो चिकनचा स्टॉक आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर काय करायचं तर याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी येईपर्यंत आपण तिकडे ज्या मगाशी नूडल्स बॉईल करून घेतल्या होत्या त्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. मी इथे आता त्या नूडल्स तेलामध्ये तळून घेते. या नूडल्स तळत असताना शक्यतो एक बाजू छान फ्राय झाल्यानंतर ना त्याला दुसऱ्या बाजूला पलटी करायचं आणि ते व्यवस्थित एकदम कडक कुरकुरीत अशा नूडल्स त्या तयार होतात.
आता इथे तुम्ही बघू शकता की याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि आपल्या नूडल्स एकदम कडक आणि अशा क्रिस्पी अशा तयार झालेल्या आहेत. तर आता या आपण इथे काढून घेऊया आणि इथे सूपलासुद्धा छान उकळी आली आहे. तर सूप घट्ट होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लोअरचं पाणी. आपल्याला कॉर्नफ्लोअरचं जे पीठ असतं ते छान पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता त्याचं प्रमाण तुम्ही 3 मोठे चमचे घेऊ शकता आणि तुम्हाला आणखीन घट्ट आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने वाढवूसुद्धा शकता. आता इथे तुम्ही बघू शकता जसं आपण हे कॉर्नफ्लोअरचं पाणी ॲड केलेलं आहे तसं सूपला छान घट्टपणा आलेला आहे. आता आपण चिकन स्टॉकमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, सोया सॉसमध्ये सुद्धा थोडंसं खारटपणा असतो, त्यामुळे तुम्ही चव घ्या आणि तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर मीठ घाला. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अंड आणि अंड घातल्यानंतर लगेच आपल्याला सगळं पटापट मिक्स करायचं आहे. आणि इथे आपलं तुम्ही बघू शकता चिकन मंचाव सूप रेडी झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे ही चिकन मंचाव सूपची. तुम्ही घरच्या घरी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. लहान मुलांनासुद्धा आणि घरच्या मंडळींसाठी सगळ्यांसाठी तुम्ही मस्तपैकी हे सूप बनवू शकता. त्यामुळे ही चिकन मंचाव सूपची रेसिपी एकदा घरी नक्की बनवून बघा. आवडली तर सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.